नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कवलापूर येथील पाच कोटी त्रेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन करताना माननीय सुशांत दादा खाडे व मान्यवर. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी कवलापूर येथील नागरी सुविधा डी पी डी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल पाच कोटी त्रेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या वीस विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कांचनपूर व अन्य चौदा कामांसाठी दोन कोटी एकोणीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून तीही कामे तातडीने सुरू होणार आहेत. कवलापूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांच्या सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी संतोष भैया नलावडे, दीपक बापू पाटील, निवास बापू पाटील, संतोष माळकर, शीतल कुंभार, सतीश खाडे, भारत महाजन, अनिल नलावडे, युवराज बर्गे, सुयश पाटील, अजय जाधव, नंदकुमार माळी, नितिराज सावंत, सुशांत सावंत, वैभव माने, प्रज्योत कांबळे, आबासाहेब हाके, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.